ळ या वर्णाला मराठी वर्णमालेतील स्वतंत्र वर्ण मानलं जातं, पण का हे तुम्हाला माहिती आहे का? तर मराठी वर्णमालेमध्ये जे वर्ण आलेले आहेत ते सर्व वर्ण संस्कृत भाषेमधून मराठीमध्ये आलेले आहेत, परंतु ळ हा वर्ण मात्र द्राविडी भाषेतून मराठीमध्ये आलेला वर्ण आहे. तर मराठी भाषेने जिथं जिथं संस्कृतमधला ल लसणाचा आहे तिथं तिथं मराठीचा ळ वापरलेला आहे. म्हणजे कसं बघा, बालक शब्द असेल तर मराठीने त्याचा बाळ बनवलेला आहे, देवालय शब्द असेल तर मराठीने त्याचं देऊळ बनवलेलं आहे, दीपावली शब्द असेल तर मराठीने त्याची दिवाळी बनवलेली आहे, बल शब्द असेल तर मराठीने त्याचा बळ बनवलेला आहे, मल शब्द असेल तर मराठीने त्याचा मळ बनवलेला आहे. मग इथं आपल्याला असं म्हणता येईल की मराठीने संस्कृतमधील लच्या जागी ळचा वापर केलाय, पण असं असताना ळचा स्वतंत्र वापर केलाय असं मात्र आपल्याला म्हणता येणार नाही. परंतु काही शब्दामध्ये मराठीने ळला स्वतंत्र स्थान दिलेलं आहे, त्याच्यापासून स्वतंत्र शब्द तयार केले आहेत आणि म्हणून मराठीमधला ळ हा स्वतंत्र वर्ण मानला गेलाय. तर असे शब्द कोणते कोणते आहेत? घड्याळ शब्द बघा, डोहाळे शब्द बघा, त्यानंतर ढवळ्या पवळ्या ही बैलाची नावं बघा, तिळगुळ शब्द बघा. तर या शब्दांमध्ये ळला मराठीने स्वतंत्र स्थान दिले आहे, म्हणून ळ हा वर्ण मराठीतील स्वतंत्र वर्ण आहे.